सूप्स अँड स्मूदीज हा गुड हेल्थचा एक गुरुमंत्र आहे आणि त्यात शेवग्याच्या शेंगांचं तर बघायलाच नको, कॅल्शियमची भरपूर प्रचूर मात्रा असते. तर तुम्ही बघत आहात जुईज किचन हॅक्स आणि मी बोलते आहे जुई. आज आपण शेवग्याच्या शेंगांचं सूप कसं करायचं, पण त्याच्या आधी तो गर शेवग्याच्या शेंगांमधनं कसा काढायचा ते पण आज बघूया. मी तुम्हाला आज पूर्णपणे गंमत दाखवणार आहे कसं काढायचं ते. तर मी कुकर जरा त्याच्यात पाणी टाकून उकळून घेतलेलं आहे आणि या डब्यामध्ये या शेवग्याच्या शेंगा मी टाकलेल्या आहेत काही. आपण त्याच्यात अख्खे 2 टोमॅटो टाकून घेऊ आणि थोडासा गाजर मी चिरून घेतलेला आहे, तर तो छान एक कन्सिस्टन्सी आणि स्वीटनेस देतो. या 4 लसूण पाकळ्या टाकते आहे आणि बस जस्ट एक शिटीच्या अगोदरच मी गॅस बंद करणार आहे. एवढं जास्त शिजवू नये पदार्थ हे, म्हणजे भाज्या वगैरे. तर आता 15 मिनिटांनी मी कुकर उघडते आहे. हे बघा छानपैकी हे शिजलेलं आहे. आता आपण काय करू, या शेंगा चॉपरमध्ये काढून घेऊ, हँड चॉपरमध्ये. तर हे असं चिमट्यानी वगैरे किंवा कशाने पण तुम्ही हे हँड चॉपर जे आहे हे खेचायचं एक यंत्र असतं, त्याच्यामध्ये हे मी काढून घेते आहे. आपण या सगळ्या शेंगा याच्यामध्ये काढून घेऊ आणि तुम्ही गंमत बघाल की सगळ्या शेंगांचा गर असा मस्तपैकी सगळा निघून येतो. अजिबात म्हणजे काही विनासायास अगदी होऊन जातं आपलं काम, कटकट काही डोक्याला ताप म्हणजे कुठलाही प्रश्न न पडता. तर बघा आता मी काय काय करते ते. आता हे जे आहे ना याच्यातलं टोमॅटो आणि हे गाजर वगैरे हे या पॉटमध्ये काढून घ्यायचं. आपण मिक्सर पॉटचा चटणी पॉट वापरला तरी चालतो. सगळं मी आपलं ह्याच्यामध्ये काढून घेतलं आहे आणि हे पाणी या उरलेलं आहे ना, हे आपण त्या शेंगा चॉप करायला ठेवणार आहे. याच्यातलं लसूण पण मी काढून घेते बारीक. ह्या लसणी अगदी मऊ शिजलेल्या आहेत ॲक्च्युली, पण तरी पण त्या फ्लेवर छान देतात सूपला, म्हणून मी लसूण टाकते. काही वेळेला काळं मिरं टाकायचं, पण काही वेळेला लसूण टाकायचं, दोन्ही टाकता कामा नये किंवा ते काही विशेष चांगलं नाही लागत. आता हे थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. याला झाकण लावू छान आणि याला चॉप करू छानसं. बघा 3-4 चॉप्समध्ये ना कसा असा त्या सगळ्या शेंगांमधल्या काड्या वेगळ्या होतील आणि गर निघून येईल. आपण आणखीन थोडं पाणी टाकू याच्यामध्ये, पाणी कमी पडलं आहे कारण सुरुवातीला गर जास्त असतो ना. तर आपण याच्यामध्ये त्या सूपचं पाणी टाकून थोडंसं परत एकदा चॉप करून घेऊया. हे बघा आता बघा हे तो गर खाली जमा झालेला आहे. तर आता एका पळीने दाबून आपण आपल्या सूपचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये काढून घेऊया. बघा तुम्ही बघू शकता छानपैकी दाट असा गर निघालेला आहे मस्त.
आपण अजून पाणी टाकू याच्यामध्ये आणि काढून घेऊया. बघा छान निघाला आहे ना, त्याची कन्सिस्टन्सी वगैरे मस्त. हे छानसं सूप होतं, थोडंसं मिक्स भाज्यांचं सूप वगैरे. साधारण सूप्स डेली घ्यावेत मला वाटतं, कारण मग ह्यांनी जे काही हेल्थ इश्यूज जे असतात ना त्या कमी होतात बऱ्याच प्रमाणावरती. आणि त्यात शेवग्याच्या शेंगा जर घेतला तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणावर कॅल्शियम आणि मिनरल्स असतात. त्यामुळे हल्ली प्रिस्क्राईब केलं जातं डॉक्टरकडनं पण की शेवग्याच्या शेंगांची भाजी तरी खा, शेवग्याच्या शेंगा तरी खा वगैरे वगैरे, लहान मुलांना सूप्स पाजा वगैरे. आणि शेवग्याच्या शेंगांमध्ये काय असतं माहीत नाही, एक इतकं बेसिक सुंदर गुड फ्लेवर येतो, फार सुंदर फ्लेवर येतो. तर त्यामुळे 2 तरी ॲड कराव्यात. आपण समजा कढीतही 4 शेंगा टाकल्या तरी चालतं. आपण शेंगाचं पिठलं करतो बरेच वेळेला, काही ना काही आपण करत असतो. तर हे शेंगा बऱ्याच प्रमाणात यूज कराव्या, तर नाही तर सूप तरी प्यायचं बरंच. बघा मी परत एकदा पाणी टाकून याला छान चॉप करून घेतलेला आहे. आणि परत बघा किती सारा गर, पहा किती कन्सिस्टन्सी असलेला गर निघाला आहे. म्हणजे हे सगळे आता शेंगा आपण अगदी तो उसाचा रस जसा अगदी घट्ट पिळून निघतो चरख्यातनं तसं आपण ह्याला करतो. आता हे पाणी संपलं आहे माझं, मी थोडंसं वरचं आणखीन टाकते पाणी, आपलं दुसरं पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. त्याने काही सूपमध्ये थंडपणा, ह्याच्या सूपच्या कन्सिस्टन्सीमध्ये फरक नाही पडत. हे परत एकदा, आणि this is final. आता काही आपल्याला पाणी म्हणजे चॉप करण्याची गरज नाही. याच्यानंतर मात्र जेवढं पाणी निघेल तेवढंच काढून घ्यावं, फारसं नाही. बघा हे मी चॉप करून घेते. And that's it. Now see this, कसं छानपैकी अशी त्याची चुंबळ झालेली आहे. आणि मी आता हे काढून घेते आहे. बघा सगळं काढून घेतलं आहे. आता आपण मगाशी जे पॉटमध्ये काढलं होतं ते आता ब्लेंड करून घेऊया. बा ते अगदी फार चुटकीसरशी अगदी ब्लेंड होतं, महीन ब्लेंड होतं ते. हे बघा अगदी मस्त. आणि हे गाळायचं बिळायचं काहीही नाही आहे. समजा याच्यामध्ये शेवग्याच्या काड्याचा तुकडा पडलाच तर तो सरळ काढून घ्यावा चमच्यानी वगैरे. कारण काय होतं की हे गाळागाळी केली ना सूप्सला, खरं म्हणजे ह्या गाळू बिळू असं काही करायचं नाही सूप्स अँड स्मूदीजला. कारण जितकं फायबर त्याच्यामध्ये राहील, जितका थोडासा असा जाडसरपणा राहील तर तो तितकी तितकी आपली इंटेस्टाईन म्हणा आतडी तर साफ करतो. तर त्यामुळे सूप्सला कधीही गाळून पिऊ नये. हा तो एक विचित्र वियर्ड प्रकार आहे.
तर असं काही करू नये. बघा हे मस्त छान असं टोमॅटो आणि गाजर टाकल्याने आणखीन एक टेस्ट आणि मीठ टाकून घेऊया थोडंसं, त्याला एक टेस्ट आणि कन्सिस्टन्सी आली आहे. बघा सुंदर, आणि हे शेवग्याच्या शेंगाचा फ्लेवर असलेलं फार सुंदर सूप असतं आणि चुटकीसरशी बनतं, म्हणजे काय टाकून द्यायचं आणि बस करून घ्यायचं, त्याला काही सोपस्कार करावे लागत नाही. अतिशय हेल्दी असं हे सूप आहे. मी तुम्हाला आणखीन आणखीन सूप्स दाखवतच जाणार आहे इथून पुढे. तर तुम्ही बघू शकता की हे, आणि रोज घ्यायचा प्रयत्न करावा गृहिणींनी पण आणि पुरुषांनी पण. म्हणजे काय होईल की तुमचे जे BP आणि कोलेस्ट्रॉल वगैरे वगैरे ह्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत, शुगर म्हणा वगैरे, तर मालन्यूट्रिशन बंद होऊन आणि ह्या सगळ्या गोष्टी आटोक्यात यायला खूप खूप मदत होते. तर त्यामुळे आवर्जून मी तर सांगेन की सूप्स कशा ना कशा प्रकारचे विदाऊट फॅटी हे साधारण घेतच जावेत. म्हणजे दवाखाने जर बंद करायचे असतील आणि त्यांना लांब ठेवायचे असतील तर या गोष्टींना पर्याय नाही. माझ्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मलाही आनंद होईल आणि तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज दाखवायला हुरूप येईल मला. सो सबस्क्राईब प्लीज आणि अशीच भेट देत जा. मी आता एक किचन हॅक दाखवणार आहे जी मी नेहमी मधून मधून दाखवतच असते. आपल्या या ज्या रोजच्या प्लॅस्टिकच्या बाटल्या आहेत ना, तर प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत ना, दुधाच्या पिशव्या किंवा भाजीला आलेल्या पिशव्या कशाही, त्या प्लीज कपाटात कचऱ्यामध्ये फेकू नका. अशी प्लॅस्टिकची बाटली घ्यायची, त्याच्यामध्ये सगळ्या पिशव्या अशा ठासून ठसून ठासून ठासून कोंबायच्या, सांडशीन त्याला आणखीन दाबावं आणि फुल भरली की मगच फेकावं. बघा, बाय. अशाच रेसिपीज, टेस्टी टेस्टी रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा या, पुन्हा भेट देत राहा. बाय.